आजची रेसिपी फक्त दोन चमचे तुम्हाला तेल लागणार आहे. अजिबात डीप फ्राय नाही, ऑइली नाही, पण चवीला इतकी छान आहे ना, तुम्ही नेहमीच बनवणार आणि केल्याबरोबर पाच ते सात मिनिटाच्या आत गायब होते ही रेसिपी. इतकी टेस्टी आणि भारी बनते. चला मग त्यासाठी सुरुवात करूया. मी ना इथं पार्लेवाला पाऊच घेतलेला आहे दहावालं. तुम्ही इथं जास्त प्रमाणातसुद्धा करू शकता. आता काय करायचं आहे, कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये हे पूर्ण बिस्किट टाकून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचे बिस्किट घेतले मारीगोल्ड तरी चालणार आहेत. आता काय करायचं आहे, पहिले नाही बिस्किट सर्व टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक वाटीभर मी इथं दूध घेतलेलं आहे. दूध हे नॉर्मलच आहे, रूम टेम्परेचरवरचं. तुम्ही थंड घेतला तरी काही प्रॉब्लेम नाही. आता हे दूध आहे ना बिस्किटांवरती आपण ओतून घेऊया. आता एक वाटी दुधामध्ये ना सर्व बिस्किट भिजतात, पण जर वाटलं अजून बी दूध टाकायला हवं तर तुम्ही परत अर्धी वाटी टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी इथं गॅस चालू केलेला आहे. आता बिस्किटांचे ना असे स्पॅच्युलाने तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे पटकन कढाई गरम व्हायच्या आधी बिस्किट जर भिजले गेले ना तर मग वरून एक्स्ट्रा दूध टाकायची गरज पडणार नाही आहे. आणि तुम्हाला सांगते, तोंडात गायब होतात ते, इतकी भारी आहे रेसिपी. बघून तुम्हाला कळेलच की मार्केटमध्ये हेच घ्यायला गेले तर किती महाग पडतात बरं. आणि कोणी पाहुणे असू द्या किंवा ताटामध्ये गोड जर काहीतरी लावायचं असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता. आता मी परत थोडंसं अर्धी वाटीलाही कमी एवढं दूध ओतून घेतलं. इथं मी मिक्स करून घेते आणि ह्यामध्ये आहे ना याला बाइंडिंग येण्यासाठी मी दोन चमचे इथं रवा वापरलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता रव्यालासुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. रव्यामुळे ना त्याला एकदम छान लेयर्स येतात. आता इथं आपण स्टार्टिंगला तूप टाकलेलं नव्हतं, मी इथं एक चमचा तूप टाकून घेते. तूप कोणतंही वापरा, घरचं बाहेरचं. आता परत याला मिक्स करून घेऊया. तुपामुळे ना त्याला अजून एक छान टेस्ट येते आणि खमंगसुद्धा लागतात ते. ना कुठला मावा ना कोणताही एक्स्ट्रा वस्तू ना ड्रायफ्रूट टाकायची गरज आहे तुम्हाला. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करायला साईडला ठेवू. परत मी तीच कढाई ठेवलेली आहे गॅसवरती आणि एक वाटी मी इथं ही साखर टाकून घेतलेली आहे. जेवढी साखर घेतलेली आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि साखरला पाण्यामध्ये मेल्ट करून एका तारेचा पाक इथं आपण तयार करून घेणार आहोत. साखरला पाण्यामध्ये पूर्णपणे वितळून झालं की थोडेसे मी इथं इलायचीचे दाणेसुद्धा टाकून घेतलेले होते. तुम्ही जायफळची पूड टाकली तरी चालेल आहे. एक दोन ते अडीच मिनिटानंतरच याला कंटिन्युअसली मिक्स करत राहिलं की ते बघा एका तारेचा पाक इथं तयार झालेला आहे. त्यानंतर आपलं पीठसुद्धा थंड झालेलं होतं. मी पाकचा गॅस बंद केला आणि हे पीठ परत हाताला थोडंसं तेल लावून मळून घेते.
मळून झाल्यावरती आपल्याला याचे बॉल्स तयार करायचे आहेत, म्हणून एकदम व्यवस्थित मळा, म्हणजे आपल्या बॉल्सला अजिबात क्रॅक्स पडणार नाही आणि डीप फ्राय करायचे नाही, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. आता मी इथं काय केलेलं आहे, एक आप्पे पान घेतलेलं आहे आणि थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. जर तुमचं नॉनस्टिक आप्पे पान असेल तर तुम्हाला जास्त ऑइल टाकायची गरजसुद्धा पडणार नाही. आता हे व्यवस्थित तेलाने ग्रीस करून झालं की सर्व बॉल्स याच्यामध्ये टाकून घेऊया आणि गॅस पूर्णपणे लोच राहू द्यायचा आहे, हाय गॅस करायचा नाही. आपल्याला याला पण जास्त कलर चेंज नाही करायचा, मधूनसुद्धा व्यवस्थित ते तळले गेले पाहिजे, म्हणून यांना लो गॅसवरती याला दोघंही साईडने असे खरपूस कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्या. आणि तुम्ही बघू शकतात तेवढं तेल टाकलं होतं ना त्यापैकी सुद्धा आप्पे पॅनमध्ये तेल उरलेलं आहे. आता हे बघा सर्व बॉल्स मी इथं तळून घेतलेले आहेत. जो तयार केलेला पाक होता ना तो एका बाउलमध्ये ओतून घेतला आणि त्यामध्ये लगेच मस्त गरम गरम पार्लेचे गुलाबजाम टाकून घेतले आणि टाकल्याबरोबर लगेच भिजतात बरं का आणि इतके सॉफ्ट बनतात ना. याला दहा मिनटं असंच सोडून देऊया, तुम्ही फ्रीजला ठेवलं तरी चालणार आहे. आणि बघा तुम्हाला एक मी तोडून दाखवते बरं, मधून किती मऊसर झालेला आहे. चमचा टाकल्याबरोबर इतका गुलाबजामचे दोन भाग होतात आणि चवीला कोणाला वाटणार नाही पार्लेपासून बनवणार आहे. मैत्रिणींनो खूप सोप्या पद्धतीचे गुलाबजाम आहे हे, नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडतील. आणि कसा वाटला बरं व्हिडिओ आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. जरही आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काक्या मतेरा.
बाय.
बाय.